नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज सोलापूर आणि धाराशिव शहरात तसेच करमाळा, बार्शी या शहरांच्या नागरिकांना पिण्याचं पाणी पुरवठा करणाऱ्या उजनी धरण पूर्ण म्हणजे 100% भरलं आहे. उजनी धरणात सध्या 117 TMC पेक्षा जास्त पाणी साठा झाला आणि साहजिकच त्यामुळं उजनी धरणाचे काही दरवाजे उघडून त्या दरवाजातून 100 क्युसेक, 1 लाख क्युसेस एवढं पाणी भीमा नदीत सोडण्यात येत आहे. तर तिकडं वीर धरण पण भरलं असून त्या धरणातून नीरा नदीत जवळपास 60,000 क्युसेस एवढं पाणी सोडलं जात आहे आणि त्यामुळं भीमा नदीमधून जी पाणी वाहत आहे त्याची पातळी आता 440 मिलीमीटर एवढी झाली असून भीमेची इशारा पातळी ही 443 मीटर आहे. यामुळं पंढरपूर शहराला पुराचा पंढरपूर शहरात पूर येऊ शकतो आणि सध्या शहरातील काही सखल भागात भीमेचं पाणी भीमा म्हणजे तिथं तिला चंद्रभागा म्हणलं जातं, चंद्रभागेचं पाणी शिरलेलं आहे. जिल्हा प्रशासनानं हे सगळं ओळखूनच तिथं उपाययोजना करण्यास सुरुवात केली असून जवळपास 30 घरातील नागरिकांचं ते पुरापासून त्यांचं नुकसान होऊ नये, त्यांना धोका होऊ नये म्हणून दुसरीकडे त्यांची सोय पण करण्यात आलेली आहे. इकडं <clears throat> आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिंहगड रस्त्यावरील एकतानगर आणि आसपासचा परिसर येथील पूरस्थितीनं झालेली हानी आणि आत्ताची पूरस्थिती याची पाहणी केली आणि त्याचबरोबर ते त्यांनी खडकवासला धरणावर जाऊन तेथील ही परिस्थितीची पाहणी केली. खडकवासल्याच्या या चार <clears throat> धरण साखळीत अद्यापही पावसाचा जोर कायमच आहे. त्यामुळं पाणी चारही धरणातून पाण्याचा विसर्ग हा कायमच सुरू आहे आणि त्यामुळंच पुणे शहरातून वाहणाऱ्या मुठा नदीला तर तिकडं <clears throat> Pavana नदीला पूर आल्याची स्थिती असून पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील काही भागात पुराचं पाणी शिरलेलं आहे. असो, मनसेचे प्रमुख राज ठाकरे एक सकाळी पंढरपुरात, दुपारी सोलापुरात, त्यानंतर त्यांनी दुपारनंतर तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. या दरम्यान त्यांनी एक वादग्रस्त असं वक्तव्यही केलं. आरक्षण नकोच, फक्त बाहेरून येणारे लोकांचे लोंढे थांबवा म्हणजे सर्व काही ठीक होईल असं वक्तव्य केलं. या त्यांच्या वक्तव्यावरून आता वातावरण चिघळू लागलं आहे. धाराशिव शहरातील पुष्पक पार्क या हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम असणार असून त्या हॉटेलवर आता मराठा आंदोलकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली असून राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेलं वक्तव्य माघारी घ्यावं, मराठा समाजाची माफी मागावी, नसता धाराशिव शहरात थांबू नये असाच इशारा त्या आंदोलकांनी दिला असून तिथं आता पुष्पक पार्कच्या हॉटेलच्या समोर एकच असं गर्दी धाराशिव शहरात दिसून येत आहे. इकडं <clears throat> वंचित आघाडीचे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी हे जी वक्तव्य केलं आहे ते समाजात दुही निर्माण करणार आणि तेढ निर्माण करणार असून त्यांच्यावर मोक्का लावून त्यांना जेलमध्ये टाका अशी मागणी केली आहे. असो, वादग्रस्त अशी पूजा खेडकर हिने आज दिल्ली येथील उच्च न्यायालयात आपल्यावर UPSCने केलेली कारवाई आणि इतर संस्थांनी केलेल्या कारवाईच्या विरोधात रिट याचिका दाखल केली आहे. आता ही रिट याचिका उच्च न्यायालय दाखल करून घेतं का नाही आणि दाखल करून घेतल्यानंतर त्याची सुनावणी कधी लावतं याकडं आपणा सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. एकंदरीत <clears throat> पूजा खेडकर प्रकरण आजही एक महिनाभरापासून हाय व्होल्टेज असंच ड्रामा तिचा एकूण तिनं केलेल्या वेगवेगळ्या करामतीहून दिसून येत आहे. आज जिल्ह्यात दुपारनंतर अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. जिल्ह्यातील अनेक लघु आणि मध्यम प्रकल्प आजही भरलेले नाही, त्यामुळं सतत 2-3 दिवस मोठ्या पावसाची गरज आहे असं लोकांचं म्हणणं आहे. तिकडं आज <clears throat> उद्या शक्यता मनोज जरांगे पाटील हे तुळजापूर शहरात मुक्कामाला असण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा 7 जुलै ऑगस्टपासून पश्चिम महाराष्ट्रातला त्यांच्या मराठा जनजागृती शांतता यात्रेचा प्रारंभ होणार आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.